तर नमस्कार मित्रांनो, आपण जे सारे दिसत आहे तुम्हाला, हे असे बांधलेले आहेत. हे आपण आपलं रॉकेटने पाडलेलं आहे. ते आपलं एक यंत्र आहे, त्याला त्याचं नाव रॉकेट आहे मित्रांनो. तर आपण त्याला रॉकेट म्हणतो, दुसरं काही नाव त्याला वेगवेगळ्या पद्धतीने म्हटलं जातं, पण आपण त्याला रॉकेट म्हणतो. सारा पाण्यासाठी असं गोट येतो मित्रांनो, या गोट पाडलं जातं. तर आपण हे या पद्धतीने गोट आहे तिथे बाकीचे जे तोंडाला जे आहे ते तोंड त्यांना बांधावं लागतं मित्रांनो, म्हणून आपण ते बांधत आहे. ते कसं पद्धतीने बांधले जातं पाहिलं असेल तरी आपण ते करून दाखवतो मित्रांनो थोडक्यात. ते तुम्हाला मी दाखवणार आहे, तर तुम्ही पाहावं आणि मी करतो ते काम कसं पद्धतीने केलं जातं तेही आपण दाखवतो मित्रांनो. तर तुम्ही पहा. तर मित्रांनो, आहे फावडा. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आहे असं सारा बांधलं जातं. तर याला म्हणतो आपण पावडा म्हणतो, माठपावडाही म्हटलं जातं याला. तर भरपूर त्याला वेगवेगळे नावं पण असतात, पण आपण त्याला माठ पावडा असं म्हणतो मित्रांनो. अशा पद्धतीने त्याला माती लावावं लागते आणि हे म्हणजे पाणी एक इकडचं तिकडं जाणं आणि इकडचं पाणी इकडे जाणं, यासाठी हे तोंड बांधलं जातं मित्रांनो. तर आपण अशा पद्धतीने आपलं कामकाज करत आहे मित्रांनो. तर असं आपण पूर्ण करायचं मित्रांनो, म्हणून आपण ते काम करत आहे. ते तुम्हाला मी थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करत आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने त्याला गोट, हा याला असं गोट म्हटलं जातं. ते असं गोट बांधून द्यावा लागतो, जेणेकरून आपला हा हा इथला जो पाणी येणार आहे तो तो इकडे येणार नाही आणि इकडचा पाणी तिकडे जाणार नाही. म्हणून ते त्याला आपण पूर्ण असं सगळं शेतामध्ये असं पद्धतीने बांधले जाणार आहे मित्रांनो. तर आपण हेच काम करत आहोत मित्रांनो. आज शेतामध्ये पाहू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने आपलं कामकाज सुरू आहे मित्रांनो आणि याच्या पुढे सुरू राहणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. जर नवीन असेल तर एकदा अवश्य आमच्या चॅनलला भेट द्या. जय जवान, जय किसान. तर टाटा, बाय बाय मित्रांनो.